सगळे बंधू जवळपास दहा वर्षांनी राष्ट्रीय स्मृती दिनाच्या निमित्ताने एकत्र आलेले पाहायला मिळाले मुंबई महापालिकेच्या निवडणुकीचे किल ही आहेत काय वातावरण वाटतं राष्ट्रीय दिनाच्या निमित्तानं काय वातावरण चांगलं आहे मनसैनिक शिवसैनिक आणि मतदारामध्ये एक छान आनंदाचं वातावरण आहे आणि राजसाहेब आणि उद्धवजी हे एक आल्यामुळे बऱ्याच सामान्यातल्या सामान्य जनतेला बरं वाटलेलं आहे आम्ही आनंदाचं वातावरण दिनाच्या निमित्तानं एकत्र येणं एक भाऊ क्षण होता आज बऱ्याच वेळ दोघं भाऊ एकमेकांशी बोलताना पाहायला मिळाले यापुढे अनेकदा एकत्र आले परंतु स्मृती दिनाच्या निमित्तानं अशा प्रकारे हा स्मृती दिन पूर्ण बारा वर्ष पूर्ण झाल्यानंतरचा तेरावा स्मृती दिन आहे आणि दरवर्षी आपण सगळे असतोच मे बी राजसाहेब तर जवळच आहेत म्हणजे त्यांना इथेच येऊन दिलं पाहिजे किंवा काय आज आले सगळ्यांना आनंद वाटला खूपच बोलत त्याचबरोबर आता नगरपालिकांच्या निवडणुकांना सुरू झालेल्या आहेत खास करून आता कणकवलीमध्ये शहरी विकास आघाडी स्थापन झालेली आहे ज्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे संदेश पालकर हे नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीचे आहेत त्या ठिकाणी शिंदे गटानं त्यांना पाठिंबा दिलेला आहे राजन पिली यांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे काय वाटत नाही मी खरंच तिकडचा आढावा घेतलेला नाहीये परंतु संपूर्ण कोकणामध्ये आज थोडस यांच्याबद्दलच्या रागाच्या भावना लोकांमध्ये आहेत त्यामुळे चांगलं चित्र उभे चाकण मध्ये देखील परिस्थिती पाहिला नाही पूर्ण महाराष्ट्राचं हे मला माहिती नाहीये उगाच पण जे लोकांमध्ये अपेक्षित आहे ते लोक आता तो अपेक्षित बदल म्हणजे ज्याप्रमाणे सगळं चाललंय नक्कीच आधीची चित्र काय वेगळी असतात आणि मग एकदम वेगळं चित्र येतं त्यामुळे लोकशाही घालवण्याचा मार्ग चालू आहे की टिकवण्याचा हेच लोक संभ्रमात आहे कोकणात राणेंच्या विरोधात सर्व पक्ष एक मोठे पाहिजे कणकवली ते होतीलच कारण फारच दंडेलशाही आहे त्यामुळे बोलू शकतो परत या परतया परत याच्याकडे काय नवीन आहे चिंचन घोटाळा चक्की पिसिंग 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 म्हणणारे उपमुख्यमंत्री होतात हे महाराष्ट्रात काही नवीन नाही सगळे आरोप ते जेवढे कोणावर करतील ते करती खरे आणि तिकडे सरेंडर नरकी मग बरे असं ते आहे त्याच्यामुळे आम्हाला काय ह्याच्यात नवीन नाहीये फक्त या तुम्ही कसेही असाल म्हणजे आता ज्याला गुंड पुंड हे म्हणत होते हे सगळे गुंडा पुंड त्यांच्या मांडीवर आहेत वाढलेले आता तीन साडेतीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला म्हणजे तौर्य क्रूरता किती वाढली आहे काय त्या मुलीमध्ये भीती राहिली नाहीये ही जी एक शासनाची भीती असते पोलिसांची भीती असते गृह मंत्र्यांची एक भीती असते ती कुठंही कुठल्याच नागरिकाला ती राहिली नाही आम्ही कारवाई करू आम्ही हे करू ते सगळं माहितीये मग मा कधीतरी शिंदे तो एन्काउंटर झाला तसं काहीतरी प्रकार घडतात आणि सगळं चिडचोप